सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांद्याचे भाव आता थोडं थोडं वाढत आहे, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती भाव मिळत आहे, चला तर जाणून घेऊ. लासलगाव, निफाड, नाशिक, पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये आपल्याला काय भाव मिळत आहे, चला तर जाणून घेऊ. पहिली बाजार समिती लासलगाव, आवक होती एक हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सातशे रुपये, कमाल दर मिळाला चार हजार नऊशे पाच रुपये. पिंपळगाव बसवंत आवक होती एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार शंभर रुपये. चांदवड आवक होती पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. कोपरगाव आवक होती आठशे चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार एकशे चोवीस रुपये. लासलगाव निफाड आवक होती एक हजार सहाशे बारा क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर मिळाला पाच हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. नाशिक आवक होती नऊशे पंचावन्न क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार आठशे रुपये. सोलापूर आवक होती अडतीस हजार आठशे तीन क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार शंभर रुपये. जळगाव आवक होती एक हजार बेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये.